पुढील प्रश्न आपल्या एक स्वामी भक्त आहेत प्रार्थना म्हणून, त्यांचा आहे. त्यांना असं वाटत होतं की आपण याच्यावरती उत्तर द्यावं.
तिने विचारलंय, आपल्यातील उच्च पातळीवरील ऊर्जा कशी असावी, सतत हाय फ्रिक्वेन्सीवर कसं राहावं?
Shri swami samarth. काय प्रश्न आहे?
प्रार्थनाने असा प्रश्न विचारला सद्गुरू की आपल्यातील उच्च पातळीवरील ऊर्जा कशी असावी आणि सतत हाय फ्रिक्वेन्सीवरती आपण त्याच्यात कसं राहावं, असं ती म्हणते.
बर, shri swami samarth. मुळात ऊर्जा हा जो विषय आहे, हाय फ्रिक्वेन्सी लो फ्रिक्वेन्सीवर आपण येऊ. मुळात ऊर्जा हा जो विषय आहे तो काय आहे आणि ती आपल्याला कशा प्रकारे प्राप्त होते, ऊर्जेचा स्रोत कशात आहे? खरं पाहिलं तर आपला हा जो देह आहे, आपला देह तो जड आहे, तो प्रकृतीपासून निर्माण झालेला आहे. मन सुद्धा प्रकृतीपासूनच निर्माण झालेलं आहे. अहंकार सुद्धा तसाच आहे. चित्त, बुद्धी ते सुद्धा तसंच आहे, प्रकृतीपासूनच प्राप्त झालेलं आहे. मात्र प्रकृतीपासून प्राप्त झालेल्या या देहामध्ये ऊर्जा जो विषय आहे तो देहाचा नाही, तो मनाचा आहे, मनाचा आहे, चित्ताचा आहे. आणि हाय फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, तर चित्ताची निर्मलता, चित्ताची निर्मलता. चित्तामध्ये गढूळपणा असेल, म्हणजे मत्सर, द्वेष, राग या गोष्टी असतील तर चित्त निश्चितपणे मलिन होतं. आणि मलिन झालेलं जे चित्त आहे त्यामध्ये ऊर्जा जी आहे त्या ऊर्जेची पातळी कमी होते, कारण त्यामधला कणखरपणा कमी होतो. ऊर्जा काय करते, आपल्याला कणखर बनवतं. ताठ उभं राहायला त्याची आपल्याला फायदा होतो त्याचा. मात्र चित्त जर मलिन असेल, त्यामध्ये अनेक विकारांचं येणं जाणं असेल तर काय होतं की चित्त जे आहे, मन जे आहे, म्हणजे आपलं अंतःकरण जे आहे, ते अंतःकरणाची पातळी उच्च होण्याच्या ऐवजी त्यातील ऊर्जेची पातळी कमी होते. आणि म्हणून काय करावं की आपल्या ठाई जर ऊर्जेचं धरणच बांधायचं असेल.
धरण बांधायचं असेल तर त्यासाठी साधा सोपा सरळ उपाय कोणता असेल तर तो आहे shri swami samarth नामाचा जप. आपल्याला सांगतो की shri swami samarth नाम जे आहे त्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे, आपल्याला सांगतो की अगदी गलित गात्र झालेलं मन असेल, चित्त असेल आणि आपण shri swami samarth नामाचा जप सुरू केला तर काही क्षणात ते निपचित पडलेलं मन निश्चितपणे डोंगरासारखं उभं राहतं. होय. आणि उभं राहतं म्हणजे काय होतं, जो विकारांचा प्रवाह चालू असतो ते विकार जे आहेत ते हळूहळू हळूहळू त्याच्यातून कमी होतात आणि ते मन निर्मल होतं. मन निर्मल, ज्या मनामध्ये निर्मलता आहे तिथे आपल्याला ऊर्जेची high frequency मिळेल आणि ज्या मनामध्ये निर्मलता नाही, गढूळता आहे, मलिनता आहे, तिथे निश्चितपणे ऊर्जेची जी लेवल आहे, फ्रिक्वेन्सी ज्या आहेत त्या लो लेवलवर असतात. म्हणजेच काय, तर जीव जो आहे तो हळूहळू मेटाकुटीला येतो. मेटाकुटीला येणं म्हणजे काय, तर मनाचं धैर्य आणि स्थैर्य गळून पडणं. आणि ते का होतं, तर माझ्याकडे असलेल्या ऊर्जेची फ्रिक्वेन्सी कमी होते. प्रश्नाच्या अनुषंगाने सांगायचं झालं तर आपली कमी होते. म्हणून चित्ताला मलिन न ठेवता त्याला शुद्ध स्वरूपात कसं ठेवता येईल, निरंतरपणे ते काही शुद्ध स्वरूपात राहत नाही, हे परमसत्य आहे. कारण मी किती जरी म्हटलं की मी इथून आता माझ्या घरी हे सफेद कपडे घालून जाणार, याच्यावर एकही डाग पडणार नाही, याची मी काळजी घेईन. पण बाहेर गेलो आणि जर एखादं वादळ सुरू झालं, मध्ये शिवाजी पार्कला झालं होतं तसं, धूळ ती आली, <laughs> मी काहीच करू शकणार नाही. पण म्हणून मी तसाच अंगरखा घालून फिरायचं आहे का? नाही. मी तो स्वच्छ धुण्याचा प्रयत्न करावा, त्याच्यातील जो मळ आहे तो काढण्याचा प्रयत्न करावा आणि त्याला पुन्हा निर्मल करण्याचा प्रयत्न करावा. कारण कोणाचं चित्त जे आहे ते निरंतरपणे शुद्ध स्वरूपात राहत नाही. कारण आपण सगळे व्यवहार आणि प्रपंच करणारे जीव आहोत. त्यामुळे व्यवहार आणि प्रपंच करणाऱ्या जीवासाठी ते केवळ अशक्य आहे. मात्र जे अशक्य आहे ते भक्तासाठी स्वामी शक्य करतात.
निश्चितपणे करतात. होय, आणि म्हणून सगळे स्वामी भक्त घोष करत असतात, अशक्य ही शक्य करतात स्वामी. होय, करतात बाबा, निश्चितपणे करतात. त्यामुळे फ्रिक्वेन्सी हाय ठेवायची असेल तर चित्ताला निर्मल अवस्थेमध्ये ठेवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करावा आणि सोडून द्यावं. हटवादीपणा करू नये. त्याने हटवादीपणा केला तर माझ्या ठाई जो अहंकार निरंतरपणे वास करून असतो तो अधिक प्रबळ होतो आणि अहंकार प्रबळ झाला तर निश्चितपणे माझी फ्रिक्वेन्सी जी आहे ऊर्जेची ती निश्चितपणे खाली येते. Shri swami samarth.